ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विशाल पाटील-चंद्रहार पाटील आमने सामने, दोघांनी विचारपूस करून केले हस्तांदोलन. सांगली शहरातील बापटमळा परिसरात मतदारांशी संवाद साधताना विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील आमने सामने आले. यावेळी दोघांनी विचारपूस करत हस्तांदोलन केलं. सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे तिरंगी होत असलेल्या या निवडणुकीत रंग चढू लागलाय. उमेदवारांनी प्रचारासाठी पायाला भिंगरी बांधली आहे. मॉर्निंग वॉक वेळी उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यावेळी महाविकास आघाडीतून ठाकरे गटाकडून मैदानात उतरलेले उमेदवार चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील आमने सामने आले. यावेळी दोघे स्मित हास्य करून आपल्या प्रचारासाठी निघून गेले. दरम्यान विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पक्षाकडून कारवाई होण्याची शक्यता आहे. याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय.